महाराष्ट्र राज्य बिरसा ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न होत आहे. संपूर्ण पश्चिम पट्ट्यामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक बिरसा ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो काही कार्यक्रम संपन्न होत आहे, शाळेच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे. आमचे ज्येष्ठ शिक्षक, पदवीधर शिक्षक केदारी सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्व सरांचा सन्मान करावा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आदिवासी विचार मंचचे तालुक्याचे उपाध्यक्ष काळूराम कोंडवळे सर यांचाही या ठिकाणी शाळेच्या वतीनं सन्मान होत आहे. मी आमचे मित्र लोकरे सरांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा.
माझा विद्यार्थी बरं का.
अरे वा, हा गुरु शिष्य.
शिंगाडेवाडीचे पण एक एक
हा, या ना शिंगाडेवाडीचे. चला शिंगाडेवाडीचे, चला.
बिरसा ब्रिगेड आदिवासी विचार मंच महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी प्रमुख उपस्थित प्रमुख अतिथी आपल्या विद्यालयामध्ये माननीय श्री आदिनाथ झाडे साहेब, तसंच संतोष तितकारे साहेब अध्यक्ष आणि काळूराम कोंडवळे, श्री दत्ता गेंजे, श्री Anil lohakare सर, तसंच श्री किसन केंगले सर आणि सोनाली लांगी मॅडम यांनी या ठिकाणी त्यांच्या आणि सर्व पदाधिकारी श्री बिरसा ब्रिगेड मंडळाचे सर्व पदाधिकारी यांचे विद्यालयामध्ये सहर्ष स्वागत. आज विद्यालयामध्ये शैक्षणिक साहित्य वाटपाच्या निमित्ताने आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आपल्या या छोट्याशा कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे असे मी त्यांना विनंती करते. सर्वांचं पुन्हा एकदा विद्यालयामध्ये सहर्ष स्वागत आणि त्यांना धन्यवाद देते. सर यांनी सर्व पदाधिकाऱ्यांनी यायचं आहे आणि प्रतिमा पूजन या ठिकाणी संपन्न करायचे आहे.
आणि या ठिकाणी आता आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी पहिल्यांदा आपण या ठिकाणी ईशा स्तवन सादर करायचं आहे. इयत्ता 8वी, 9वी आणि 10वीचे विद्यार्थी, चला.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से आगाज तुम्ही अंजाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम। गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम। हाँ, इतना बने महान गगन को छू ले हम। तुम्ही से है हर सुबह, तुम्ही से शाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सब से लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री रोमटे सर, तसेच लोकरे सर आणि त्यांचे सर्व सहकारी केदारी सर, गवारी सर यांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये श्री लोकरे सरांनी उपस्थिती दाखवलेली आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत. यांच्या बिरसा ब्रिगेड आदिवासी विचार मंच महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून आपल्या ह्या दोन्ही शाळांना, न्यू इंग्लिश स्कूल गोहे खुर्द आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या दोन्ही शाळांना ते शैक्षणिक वाटप साहित्य वाटप करण्यासाठी आलेले आहे. त्यांचे खूप असे धन्यवाद. आता या ठिकाणी विद्यार्थिनी आपल्या गीताच्या माध्यमातून आलेल्या अतिथींचे स्वागत करतील. चला, आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थिनी स्वागत गीतातून अतिथींचं स्वागत करायचं आहे. चला.
सुरू करा.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कोणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक. जीवन या समरा, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
धन्यवाद. यानंतर आलेले प्रमुख अतिथी बिरसा ब्रिगेड आदिवासी विचार मंच महाराष्ट्र राज्य यांनीही आपलं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वांना जय आदिवासी. आज बिरसा ब्रिगेड आंबेगाव आणि आदिवासी विचार मंच महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आणि आदिवासी विचार मंचाचे समन्वयक माननीय आदिनाथजी झाडे साहेब यांच्या विद्यमाने, संयुक्त विद्यमानाने आपण या ठिकाणी मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करत आहोत. पूर्ण आंबेगाव तालुक्यामध्ये आपण हे साहित्य वाटप करत आहोत. आनंदाची बाब एवढीच आहे, शिवाजी गव्हाले सरांनी सांगितलं का या ठिकाणी आमची इंग्लिश स्कूल शाळा आहे, आमच्या यादीमध्ये नव्हती, तरी पण आम्ही ॲडजस्टमेंट करून शाळेत आलो. तिथे दहावीची 16 मुले आहेत.
दहावीची 16 मुलं असल्यामुळे आम्हाला असं वाटलं का त्या मुलांना खूप गरज आहे आज तशी, आणि बोलूशी वाटलं. मी मगाशी बोललो नाही सर तिथं, का तर आपणच आपल्या लहान मुलांना काय सांगणार. आता ही जाणती मुलं आहे थोडीशी, 7वी ते 8वीची, 9वी 10वी पर्यंत. तुम्हाला सांगायचं एवढंच, बिरसा ब्रिगेड संघटना तुम्हाला माहिती असेल, कोणाला माहिती? नाव तर ऐकून आहे ना? हा, बिरसा ब्रिगेड ही संघटना अशी आहे की शैक्षणिक, धार्मिक, आपल्या आदिवासी संस्कृतीला जपणारी संघटना आहे. या संघटनेमधून आपण खूप बरीचशी कामं करतो. आता तुम्ही 12वीला गेलात, 10वी पास झाला, 12वीला गेला, तुम्हाला कोणाला पोलीस भरती व्हायचं असेल, कोणाला नेव्हीत जायचं असेल, तर आपण अकॅडमी उभी केली फणसवाडीला भीमाशंकर जवळ, तर तुम्हाला तो फायदा होऊ शकतो. शासनाने हे करण्यापेक्षा आपल्याच कार्यकर्त्यांनी, आपल्याच गावातल्या आपल्या वडीलधाऱ्या माणसांनी, आपल्याच कुटुंबातील काही कार्यकर्त्यांनी, तुमच्या घरातले लोक कामाला असतील ना, घरातले लोक कामाला आहेत का नाही तुमच्या? सरकारी नोकर कोणी का कोणाचेच नाहीये?
आहेत ना?
अरे तुमचे नाना, नातेवाईक,
तुमचे नातेवाईक, नाना, चुलते,
नातेवाईक, चुलता, चुलती, बहीण, भाऊ कोण आहे का नाही?
चुलते, काका.
मग म्हणा ना मोठ्यानं.
त्यांच्याच वर्गणीतून आपण ही संघटनेचं काम करत असतो. आणि MPSC UPSC अभ्यास पण त्या ठिकाणी आपण पुस्तकं वगैरे ह्या झाडे साहेबांनी आपल्याला दिलेली आहेत. त्याच्यामुळे आपण अभ्यास करायचा आहे. मुलींना मी एक सांगणं आहे माझं, आता माझी पण मुलगी IT कंपनीत काम करते, पण 13-14 हजार पगार आहे. लाजवानी गोष्ट आहे सर ती, का असं सांगू नये. मुली जर शिकल्या, तुम्ही जर तुम्हाला मार्क जास्त पडले तरच तुम्ही चांगले कॉलेज करू शकता, शाळा शिकू शकता, पुढे तुमचा विचार केला जाईल. मन लावून अभ्यास करा मुलींनी, मुलांनी. 16 मुले आहेत, 16च्या 16 चांगल्या मार्काने पास झाले पाहिजे, तरच आपल्याला मेरिटमध्ये कुठेतरी आपल्याला जाता येईल. कारण का आता मी अभ्यास पाहिलं, भरपूर शाळेत पाहिलं, पोरं अभ्यास करत नाहीत. शिक्षक लोकांचं खूप हे असतं का पोरांना अभ्यास केला पाहिजे. घरचे लोक आता आंघोळीला जातात, दिवसभर दमून येतात, झोपतात, पोरगं काय करतं काय माहित नसतं. आपण अभ्यास केला पाहिजे, आपल्या मनाची तयारी ठेवा. आम्ही जरी शिकलो नाही तरी पण आम्ही आमच्या मुलांना शिकवलं म्हणून या पेढीने आम्ही आज या ठिकाणी आलोय. असो, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. जय आदिवासी.
Thank you sir. इकडे.
जय आदिवासी. Aadivasi विचारमंच महाराष्ट्र राज्य व बिरसा ब्रिगेड सह्याद्री सातपुडा आयोजित आदिनाथ झाडे साहेब अकोला यांच्या वतीनं जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळा म्हणजे आंबेगाव तालुक्यातील सर्वच शाळा यांचा यथोचित या ठिकाणी जाऊन शिक्षकांचा, विद्यार्थ्यांचा चांगला गौरव यांच्या माध्यमातून होत आहे. बिरसा ब्रिगेड आदिवासी विचार मंच महाराष्ट्र राज्य, आता सरांनी सांगितलं की हा उद्देश फक्त शैक्षणिक साहित्य देणंच तुम्हाला नाहीये, तर याबरोबर ज्या समाजाच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा सर्व भागवल्या जाणार आहेत. तर सर्वात महत्वाचं सरांनी सांगितले की UPSC MPSC परीक्षेमध्ये जे विद्यार्थी बसतात त्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणं, त्यांची फी भरणं, त्याच्यानंतर जे पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण केंद्र आहे ते प्रशिक्षण केंद्र स्थापन करणं, चालवणं आणि एकही रुपया न घेता ते विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देणं, अशा ट्रेनिंगच्या माध्यमातून पुढे जाऊन विद्यार्थी पोलीस भरती होतात, नंतर PSI होतात. वेगवेगळे म्हणजे अकॅडमी आहे, त्या अकॅडमीच्या माध्यमातून सुद्धा या सर्वांचं कार्य खूपच महत्वपूर्ण आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्या समाजामधला प्रत्येक घटक जो नोकरी मुंबईला पुण्याला करत असेल ते सर्व एकत्र आलेले आहेत, म्हणजे आपलेच बांधव आहेत ते सर्व एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी निधी उभा केलेला आहे. सर्वांनी जे आपल्याला करता आलं नाही ते माझ्या मुलानं करावं, माझ्या मुलींनी करावं, माझ्या समाजाच्या बांधवांनी करावं. एक तळमळ ह्या समाजामध्ये काम करत असताना या तरुण वर्गाची यातून आपल्याला दिसत आहे. म्हणजे नाव बिरसा ब्रिगेड आदिवासी विचार मंच, या नावामध्ये ताकद आहे, दम आहे आणि ही संघटना तुमच्यासाठी झटते आहे आणि नॅशनल लेवलवर काम करत आहे. तर ह्याचा सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे फायदा घेतला पाहिजे. शिक्षण घेत असताना पैसा हा अडचण नाहीये, आपण निरंतर अभ्यास केला पाहिजे, आपल्यासमोर ध्येय असली पाहिजे आणि ती ध्येयाची पूर्तता करण्यासाठी आटोकाट आपण प्रयत्न केला पाहिजे. जिद्द, चिकाटी, मेहनत, आत्मविश्वास हे गुण असणं आपल्या अंगी आपण बाळगले पाहिजे. निश्चितच आपल्याला नेत्रदीपक यश प्राप्त होणार आहे. आणि हे करत असताना जिथं आपण कमी पडू त्याबरोबर हे सर्व आपल्या बरोबर असणार आहेत की आर्थिक बाब असो, कोणतीही असो, हे आपल्याला सपोर्ट करणार आहे. म्हणून आता तुम्ही नववी दहावीचे विद्यार्थी आहात. सरांना म्हणलं, सर तुम्ही बोला मग. नको सर म्हणले, आपल्याच म्हणून आपण काय सांगायचं, जर तुम्ही समजदार आहात. म्हणून सर्व शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व तुमचेच बांधव आहेत आणि अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम सर आहे की तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून, आपल्या कुटुंबाचा वेळ काढून समाजासाठी काम करत आहात. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. बिरसा ब्रिगेड आदिवासी विचार मंचातील सर्व पदाधिकारी सर्वांचं मी खूप खूप औदुंबरेश्वर आदिवासी शिक्षण संस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो, सर्वांचं कौतुक करतो. न्यू इंग्लिश स्कूल गोहे खुर्द विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी सर्वांच्या वतीनं मनपूर्वक असं मी आपलं स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. आणि रात्रीच जवळजवळ 10, 10:15 वाजता मला शिवाजी गबालेंचा फोन आला की सर, उद्या आपल्या शाळेमध्ये आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे. म्हणजे कशाचा? तर बिरसा ब्रिगेड ही संघटना आहे आणि आदिवासी विचार मंच यांच्या माध्यमातून मुलांना दरवर्षी आम्ही शैक्षणिक साहित्य देत असतो. जिल्हा परिषद आणि हायस्कूल आपला एकत्र कार्यक्रम तुम्ही घ्या आणि ते तुमच्याकडे 11, 11:30 पर्यंत येतील. तर त्यांच्या फोनच्या माध्यमातूनच सर फक्त आम्ही, आणि त्यातच आज 1 वाजता शिक्षण परिषद आहे. सुदाम गुरुजींचं मला सकाळीच बोलणं झालं, सर आम्ही आहोत, आपण एकत्र काम घेऊ. तर अतिशय सहकारी आमचे आहेत सुदाम गुरुजी, तालुका पातळीवर पतसंस्थेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे उपसभापती म्हणून सुद्धा काम त्यांनी केलेलं आहे. ते संस्थेत जोरदार एकदा टाळ्या होत्या सर्वांनी. आणि सांगायचा अभिमान वाटतो की त्यांची मुलगी क्लास 1 ऑफिसर झालेली आहे, नगर विभागामध्ये सध्या काम करत आहेत. अतिशय सुंदर गोष्ट आहे सर. आणि ट्रेनिंग त्यांचं सुरू झालेलं आहे. तर असं ट्रेनिंगच्या माध्यमातून वेगवेगळे ट्रेनिंग जे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला पाठवलं जाणार आहे. त्याला सपोर्ट करण्यासाठी हा सर्व विचार मंच या ठिकाणी काम करत आहे. परत एकदा आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक संस्थेच्या वतीनं, विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि पुढील कार्यात तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सुंदर उपक्रम बिरसा ब्रिगेड आणि आदिवासी विचार मंच महाराष्ट्र राज्य यांचा आपल्या तालुक्यामध्ये चालू आहे. उद्देश हाच आहे की आपले जे आदिवासी विद्यार्थी आहेत ते शिक्षणामध्ये कुठेतरी मागे राहू नये किंवा आदिवासी विद्यार्थीची जी परिस्थिती आहे, काही मुलं आम्ही पाहतो की वही असेल तर पेन नसेल, कधी कधी दप्तर साध्या पिशवीमध्ये घेऊन येतात. असे आपल्या गरजू विद्यार्थ्यांसाठी हा मला वाटतं पहिल्यांदाच आपल्या तालुक्यामध्ये आपल्या बिरसा ब्रिगेड आणि आदिवासी विचार मंच यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आणि आदिवासी विचार मंचाच्या माध्यमातून पालखी फणसवाडी, भिवेगाव तालुका खेड या ठिकाणी अकॅडमी चालू केलेली आहे. तुम्हाला माहित नसेल, ऐकून जर असाल तर आमच्या गावाशेजारी ती अकॅडमी आहे. संपूर्ण जबाबदारी, जी खर्चाची जबाबदारी असेल, मग ते ट्रेनिंग असेल किंवा जे MPSC UPSC विद्यार्थ्यांसाठी जे शैक्षणिक साहित्य लागेल, हे सर्व अकॅडमीच्या म्हणजे बिरसा ब्रिगेड आणि आदिवासी विचार मंचाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुरविलं जातं. मी सुद्धा दर महिन्याला वर्गणीदार आहे. आता आपल्या साहेबांनी सांगितलं की आपल्या तालुक्यामधले, मग खेड तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, सर्व नोकरदार महिन्याला वर्गणी देतात. त्याच्यामध्ये मी सुद्धा त्या वर्गणीदार आहे. मलाही तो आनंद वाटतो. तर आजच्या ह्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटपासाठी आलेले आदरणीय म्हणजे आदिनाथ झाडे साहेब या ठिकाणी उपस्थित नाही, पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून संतोष तिटकरे, अध्यक्ष बिरसा ब्रिगेड, आपण या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल आपल्या दोन्ही प्रशालेच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो. त्याचबरोबर सरोदे सर हे जे उपाध्यक्ष आहेत तुमच्या बाजूला बसलेले, माझा विद्यार्थी आहे काळूराम कोंडवळे, अतिशय गुणी हुशार विद्यार्थी आहे. त्याचं दुकान आहे मोठं मंचरमध्ये. माझा विद्यार्थी आहे, ते सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्याबद्दल त्यांचंही दोन्ही प्रशालेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले सन्माननीय दत्ता लेंडे, सन्माननीय Anil lohakare, सन्माननीय किसन केंगले आणि आदरणीय सोनाली लांडे मॅडम, आपण या ठिकाणी आपण उपस्थित झाल्याबद्दल आपल्या दोन्ही प्रशालेच्या वतीने आपला सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि मी या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो की प्रातिनिधिक स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करावं. धन्यवाद.
विवेक, उठा उठा लवकर.
व्हिडिओ चालू आहे, ते व्हाईट आहे ना, त्याच्यावर हे केलं का फोटो.
मुलं या, चला इकडून. हा, चालतंय, चालतंय, चला घ्या.